भारतातील पहिल्या मुस्लिम महिला क्रांतिकारी शिक्षिका माता फातिमा शेख यांच्या क्रांतिकार्याला लाख लाख सलाम. नऊ जानेवारी अठराशे एकतीसचा माता फातिमा शेख यांचा जन्म. आपणा सर्वांना बऱ्यापैकी कल्पना आहे की एकोणाविसाव्या शतकात समाजातील सर्व प्रकारच्या विरोधाला न जुमानता महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचे कार्य हाती घेतले. त्यासाठी ज्योतिबांना स्वतःच्या घरातून चालते व्हावे लागले. अशा त्या काळात उस्मान शेख या मुस्लिम बांधवाने स्वतःच्या घरात ज्योतिबा आणि सावित्रीमाईंना आश्रय दिला. फातिमा शेख ह्या त्याच उस्मान शेख यांच्या भगिनी. अठराशे अठ्ठेचाळीस साली ज्योतिबांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्यासाठी शिक्षिका म्हणून ज्योतिबांनी सावित्रीमाईंना तयार केले. सावित्रीमाईंच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सहकारी शिक्षिका म्हणून ज्यांनी साथ दिली त्या माता फातिमा शेख होत्या, हे बऱ्याच लोकांना अजूनही माहीत नाही. स्त्री शिक्षणासाठी सावित्रीमाई फुले यांनी जो त्रास सहन केला त्या त्रासाच्या सहभागीदार फातिमा शेख होत्या, हे बऱ्याच लोकांना आजही माहीत नाही. अठराशे छप्पन्न साली सावित्रीमाई आजारी पडल्या. अशा त्या काळात फातिमा शेख यांनी सर्व जबाबदारी स्वतःकडे घेऊन स्त्री शिक्षणाच्या महान कार्याला हातभार लावलेला आहे. जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे जाऊन माता फातिमा शेख यांनी आपल्या कार्यातून एक नवा आदर्श निर्माण केला. त्यामुळे माता फातिमा शेख यांच्या कार्याचे विस्मरण होणार नाही याची प्रत्येक स्त्री शिक्षण प्रेमीने काळजी घेतली पाहिजे. समाजातील सर्व प्रकारच्या विरोधाचा सामना करत माता फातिमा शेख यांनी ज्योतिबा आणि सावित्रीमाईंना प्राणपणाने साथ दिलेली आहे. अशा या क्रांतिकारी पहिल्या मुस्लिम महिला शिक्षिका माता फातिमा शेख यांच्या क्रांतिकार्याला लाख लाख सलाम.